शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 1 ऑक्टोंबर. राज्यात परतीचा पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार. आज पुण्यासह 5 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मागील आठवड्यात संपूर्ण राज्यात परतीच्या पावसाने चांगला धुमाकूळ घातला होता. त्यानंतर गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली आहे. आता पुन्हा एकदा परतीचा पाऊस सक्रिय होणार आहे. हवामान खात्याने आजपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा दिला. आज 1 ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील असलेल्या जिल्ह्यात विजांसह पावसाचा अंदाज आणि येलो अलर्ट जारी केला आहे. तर आजपासून पुढील 48 तास कोकणातील सिंधुदुर्ग, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे नगर, पुणे, सातारा, बीड, धाराशिव, लातूर यामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज आला आहे. कोल्हापूर, सांगलीत आज जोरदार पावसाचा अंदाज असून उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. दरम्यान पुढील काही काही दिवसात या भागात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका मध्यम तर जोरदार पाऊस कोसळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.